पिठवर विराजमान आदरणीय वहिनी साहेब या तालुक्याचं दातृत्व असणार नेतृत्व सन्मान्य दात्या स्वराज नागरी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय भैया साहेब संपूर्ण व्यासपीठ तात्यांचा आदेश होता वेळ घालवू नका मला वेळ किती दिलाय मला माहीत नाही तर निश्चितपणे त्या वेळेत संपवणारे पण संपवत असताना तुम्हाला अपेक्षित असलेलं प्रत्येक वाक्य घेऊन संपवणार हे नक्की सांगतो कारण वीस दिवसापूर्वी का बारा दिवसापूर्वी त्याच ठिकाणी एक बोरीचा भार झाला तमाशाचा का पलीकडे गेला तो आता बोरीचा भार झाला सर्वोच्च स्थान सभापतीपद भूषवलेल्या माणसाच्या तोंडातून निघणारी वाक्य बघितल्यानंतर वाटत होत हा कुठल्या घरात जन्माला आला आणि का जन्माला आला मला अशोकराव सांगितलं गेलं होतं की व्यक्तिगत आज बोलायचं नाही पण ज्यावेळेस माझ्या नेतृत्वावर बोललं जाईल त्यावेळेस मी बोलणार मी प्रशांत रनोरे नाही रनोऱ्या म्हटलं तरी गप्बासायला जा। स्वाभिमान जागृत करा कारणच नाय कार होत आहे ह्यांना बोलायला नको आपले संस्कार बिघडवायला नको अरे पुढचा पार सोडूनच देतोय दादाच्या मिश्यावर बोललं त्या मिश्यावर कुणी बोलावं स्वाभाविक आहे त्यांनी बोलणं ज्यांना दत्तकची परंपरा आहे त्यांना मिश्याचं काय कळलं नर्दाच्या मिशेबद्दल कळायला त्यांना काय चुकत आहे का माझ ना आपल्या नेतृत्वावर बोलल्यावर दादावर तुम्ही बोलता तीस वर्ष तुम्ही त्या सत्तेवर नागोबा म्हणून बसला आणि काय तर बंधुप्रेम होत चाललं त्या आमच्या घरातल्या बंधू प्रेमावर ते होते अरे त्यांना जर एवढं बंधुप्रेम होत दोन दोन वेळा विधान परिषद घेतली एकदा नाही वाटलं संजीव बाबाला द्यावर आदरणीय शिवांजली त्यांनी मागून झालं बाबा मागत नव्हते म्हणून शेवट वेणी साहेबांनी मागितलं तरी ह्या बाबाला पाजर फुटला नाही त्यावेळेस त्याला भाऊ दिसला नाही आणि आम्हाला सांगतो बंधू प्रेम वार नेत्याच्या आधारपणावर बोलला शुक्र कोणी बोलावं घरातलं अजून उचललं नाही मृतदेह उचलला नाही त्यावेळेस कोर्टात जा। जाऊन वाटणीसाठी केस घालला त्यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे नाही अजित आजे, अजित बाबांच्या वडिलांचा ज्यावेळेस मृत्यू झाला हे रेकॉर्ड वर आहे माझं तुम्हाला माझ तुमच्या माध्यमातून आहे हे रेकॉर्ड आहे का नाही बघा नसेल तर मला सांगा जाहीर माफी मागतो मृत्यू झालेल्या दिवशी कोर्टात गेलेली ही खानं नाही बर झालं बहिणी त्यांनी सांगितलं आपला आणि त्यांचा संबंध नाही गजानन चौकात मी सांगितलं होतं हे ओरिजिनल नाही त्यांनी स्वतःच कबूल केला आम्ही ओरिजिनल नाही त्यांनी आम्हाला नेत्यांबद्दल सांगायची गरज नाही नेता काय होता हे आम्हाला माहितीये आमच्या तालुक्या अख्ख्या तालुक्याला माहितीये आणि तुम्ही नेत्याला काय खेळलं त्याच्या दातृत्वाचा त्याच्या स्वतःच्या विशाल हृदयाचा किती फायदा घेतला हे सर्वांना माहितीये दादांनी काय केलं अरे वाघा तीस वर्षात तुला जमलं नाही ती रेल्वे दादांनी फलटणला आणली हे विसरू नको आणि त्यांचं म्हणणं रेल्वे आणली नाही सागर भैया जर त्यांना असं वाटतं रेल्वे आणली नाही तर माझं त्यांना सांगणे रेल्वे सकाळी दहा वाजता सुट्टी पोचली जाईल त्यांनी रेल्वेच्या रुळावर झोपावं रेल्वे त्यांच्या अंगावर न गेली तर रेल्वे आली नाही गेली तर रेल्वे नाही आली आहे सोपं कावकडे आता सर खरे का होते रेल्वे अंगावर न गेली तर रेल्वे आली नाही आली तर नाही आली आमचं म्हणणं रेल्वे आणि तेव्हा आम्हाला झोपायची गरज नाही तुमचं म्हणणं नाही तर झोपा नाही तर ठीक आहे नाही रेल्वे आम्ही त्या जे आणि त्यांचं म्हणणं काय नाही सी होणार नाही असच सांगत होते अशोकराव गजानन हे बोलले होते कारखाना उभाच राहणार नाही कारखाना उभा राहिला तर आठवा अच्छे असल आणि पुठ्याचा कारखाना होईल ही त्यांची होती आज तो कारखानाही उभा राहिला आणि स्वकर्तृत्वावर आम्ही चालवतोय तुमच्या सारखा आम्ही श्रीराम कारखाना इचलकरांच्या आवाडाच्या जा पायात नेऊन नाही घातला हा कारखाना बंद पडावा म्हणून रामाच्या मंदिरात बसून कुठला राव सांगत होता कारखान्याला वस घालू नका कुठल्या राऊनाने माझ्या पवाराची अंतयात्रा काढली होती कुठल्या कारखाने कुठल्या राऊनाने कामगारांना बरीच घातलं होत हे काय आम्हाला माहित नाही ह्याच गावच्या बोलीत त्याच गावच्या बाबळीत ना आणि मी तर अडासर तिकडं मी जाऊन बघितलं आणि तिकडं राहिलेली आणि तिकडं मीठ किती आहे मी आणि कुठल्या जाग्यात साखर आणि कुठल्या जाग्यात तिकट आहे माझ्या एवढं कुणाला माहित नाही विषय तुम्हाला दिलेली कागद नुसती कागद नाही दिलेला कागद बारकाईने वाचा पहिल्या पानावर आदरणीय दादांच पत्र आहे पत्र कुणाला आहे बलकवडी डोंबर कवडीचे प्रकल्प विभागाचे जे अधिकारी आहेत कार्यकारी अभियंता आहेत त्यांना दादांनी पत्र काय दिलंय करत जेवाडी या गावांना बंदिस्त होणारा जो हे आहे पाण्याचा पोळ्या तो टाळावा आणि माझ्या भागातल्या लोकांच्या जमिनी परत केरळसाठी जाऊ हे मिळावं म्हणून पत्र सोळा अकरा दोन हजार तेवीस ला एक एक त्याच्या मंजुरीच पत्र आहे कोणी कायदा वाचनाक्की वाचा शेवटच्या पानामध्ये सन्माननीय सभापती आता इच्छा नाही तेव्हा घाण करायची तरी नाव घेतो रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या विधान परिषदेच्या दालनामध्ये सभापतीच्या दालनामध्ये मीटिंग आयोजित केली होती या मीटिंग मध्ये काय ठराव केला नायकोंग औद्योगिक क्षेत्रातील जमीन एका बाजूस असल्याने विना अधिसूचित करावी म्हणजे ती घेऊ नये आणि एमआरसी करू नये हे कोण म्हणते सभापती रामराजे दालनाचा ठराव आहे रामराजे तुमचे म्हणणं असेल की खोटे तर आपण दोघं नेऊ मुंबईला तुम्ही जातात असाल तसं मुंबईला सभापती पद गेलं तर तुम्ही मुंबईला जाता तुम्ही बोलवून घ्या आपण तुमच्या चालण्यातल्या मिटिंगची कागद काढू हा सूर्य हा देह जर करू नसतील तर तुमच्या घरी घरगडी बोलून नाही दादाने दिलेला एक जरी कागद खोटा निघाला तर तुमच्या घरी घरगडी म्हणून काम करेल आणि ती मी फुका एमआयडीसी होणार का तर होणार आणि दादाचा सरोवर आहे जेवढा विरोध होणार तेवढ्या ताकदीने काम होणार तुम्ही विरोध कारखाना उभा केला त्याच ताकदीने ताकदीने पाणी आणलं आता त्याच्या दुप्पीत ताकदीने दादा एमआयडीसी पूर्ण करणार हा शब्द आहे जर हा शब्द खोटा निघला दादांचा तर हा कार्यकर्ता पहिला फासगेल तुमच्या समोर येऊन गावाने दिलेला चेक आज तकाय कधी व्यवहार बाऊस झालेला नाही ह्यांच्या घरात चेक बाऊस झाला म्हणून केसेस झालेले आहेत त्याची कागदपत्र माझ्याकडे पत्रकार सर्वांनाच माझी विनंती एका होऊन जाऊ द्याच एकदा समोर समोर मी बी कागद घेऊन येतो त्यांना बी कागद घेऊन बोलवा का असेल ते समोर समोरच करू उगीच त्यांनी एक बुरीचा बारोबर करायचा यायचं नाचायचं आणि जायचं त्यापेक्षा एकदा समोर करू चेक बाब झाले की नाही तीन भावात एका भावाचा चेक बाब झालाय आणि त्याच्यावर केस झाली आणि हे जर खोटा असेल तर नुकसान तुमच्या सर्वाधिक त्यांच्या घरात जाऊन कामाला राहील दादाचा एक चेक बॉम्ब झालेला दाखवा कारखान्याने एक रुपया पेमेंट केलेलं बुडवलेलं दाखवा आणि सातत्याने ते आमच्यावर काय आरोप करायचे गुंडगिरी करतोय करतो काय म्हणणं कुणाची करतो ज्यावेळेस आमच्या बाई बहिणीकडे बदल त्यावेळेस दादा गुंडगिरीला उतरत उतरला आमच्याकडं सलील नाही आमच्याकडे ना आबा नाही गोम्या नाही सोम्या नाही ना कोण नाही तरी आम्ही गुंड आणि वेलवाला ह्यांचेकडू मटकवाला ह्यांचे पोर खाती तर कामाला लागणार नाही कमिन्स कोण कामाला लागलं का कस आहे हो रेकॉर्ड वर हो रेकॉर्ड वर आहे कमिल्सला एच आर ला त्यांची मुलगी होती अल्ली सन्माननीय प्रॅक्टिस न करणारे नववी सरलो अलिकेत रजे नाही निवडून आल्यानंतर नगरपालिकेत सहा महिने येत नव्हता आणि हे पण खोट असेल तर नक्कीच समोर करू तो माणूस लिगल अडवायझर ज्याला स्वतःचा रजेचा अर्ज निवडून नगरपालिकेत मान्य साहेब तो कमी सा अॅडवायझर तसं का नाही म्हणजे केसावर फुग विकणार सगळं सगळे मार्कलिस्ट करायची दादांबद्दल बोलताना एवढीच विनंती आहे दादांबद्दल बोलल्यानंतर मला कोणी कितीही डावा कोणी कितीही रोखा त्याला जशास तसं उत्तर देणारच हे रेखे आणि हे गुजर का सांगू शकतो तर त्याच्या मागा दादा खंबीर होई बघितले <laughs> माझ्या घरावर माणसं आली दगड हल्ली पार पाडल्या फेकल्या सगळं झालं पण दादाच्या गाडीचा आवाज आला की पुढे एक थांबत नव्हतं था। आता तर आवाजाची पण गरज नाही नुसतं ज्या विषयावर उल्लेख केला त्या विषयावर नुसत्या आश्चर्यला ना टिंबटिंबला पायलाऊन बघण्यात झाला आणि ही गुजरात सांगतोय गुजरात तुम्ही का घाबरता तुम्ही घाबरायचं कारणच नाही जी खोटा म्हणायला शिकलं पाहिजे फुले शाहू आंबेडकरांनी आपल्याला काय शिकवण दिली डॉक्टर बाबासाहेबांचं एक सुंदर वाक्य अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा अधिक गुन्हेगार मग आता मला सांगा अन्याय करा कोण आहे कोण अन्याय करतोय दाढी मला बीडी ऐकू आलं करतात आपण अन्याय सहन करतोय मग त्यांच्यापेक्षा आपण जास्त गुन्हेगारायक नाही आता अन्याय सहन करू नका आपल्याकडे कर आता एक खूप मोठी ताकद दादाच्या माध्यमात तीस वर्ष त्यांनी अन्याय केला कारण त्यांच्याकडे एकतर्फी ताकद होती एकतर्फी सत्तेच्या तातीची मस्ती केली पण तिथं न्याय आहे त्यांनी बघितलं माकडाच्या हातात कोलेत देऊन त्यांनी बघितलं त्या माकडाने काय केलं लटका जाळायच्या वेळी आपलीच वर्ष जाळली कारण तो लग। लग का हनुमान नाहीये तो राहू आहे राम होवाच्या वृत्तीमधला तो राहू आहे अरे अशा रावणाच्या विचाराला तुम्ही कधीही पाठिंबा देऊ नका तुम्हाला येऊन काही सांगू द्या पण एक सांगतो जर दादांनी शब्द दिला तर तो पाळणारच त्यात कुठलाही बदल होणार नाही आणि एमआयटीसी होणारच याबद्दल तीन मात्र शंका मनात ठेवू नका येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मागे आदरणीय दलाच्या मागे आपण खंबीरपणे उभा राहा हे आपले स्थानिक मुद्दे तर आहेतच पण आज मला सांगा देशाचं नेतृत्व करणारे मोदी साहेब यांनी आपल्या देशाचा स्वाभिमान वाढवला का कमी केला वाढवला ना करोनाच्या काळात अत्यंत वृद्ध अत्यंत कठीण परिस्थितीत आपण सगळेच होतो बाहेरच्या देशामध्ये हजारो ने लोक मरत होती त्या काळात लस निर्माण केली ती लस तुम्ही सगळ्यांनी घेतली का कोणी कोणी घेतली तर जर करा प्रामाणिकपणे सगळ्यांनी घेतली ना तुमच्याकडनं पैसे घेतले असेल का नाही ते हातवर करा पैसे घेतले का मोदींनी तुमच्याकडनं म्हणजे जीव वर हो त्या मोदींच्या मागे त्या मोदींचे हात बटकड करणाऱ्या तुम्ही विचार करा रेशनिंग मिळत का नाही थोडासा ह्या विषयाचा भाग येतो घर चालवणाऱ्या महिलांचा प्रश्न येतो तुम्हाला रेशनिंग मोफत पूड करोनाच्या काळात मिळालं का नाही देत होता का नव्हतं त्या काळात आपण बाहेर जाऊ शकत नव्हतो त्या काळात तुम्हाला रेशनिंग पाहिजे दिलं शेतकरी माझ्या अजून जिथे बसलेला बहुतांश शेतकरी माझ्यासारख्या बांधणार का माझ्या शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळतात का नाही मिळतात बहुतांश लोकांना मिळतात काहींना मिळत नसतील पण ही योजना मोदींनी आणली ना थेट तुमच्या खात्यात पैसे जातात दुसरीकडे कुठं जातात का पैसे कुठे द्यावे लागतात का रुपया जर वर्ण निघला तर तो रुपया शेवटच्या मागे लाग या सगळ्याचा फायदा ज्यावेळेस तुम्हाला झाला देशाचे पंतप्रधान मोदींना परत जर पंतप्रधान करायचं असेल तर या पुन्हा मा जो म्हणतोय माझ्यातला तिकीट मिळवून देणार नाही अरासने काळे माजरे गेला आयुष्यात अरासला काळ्या मांजरांनी आयोग म्हणून कधीही तिकीट कापलं जाणार नाही आज आपलं त्याच्यात हिंमत आहे जेव्हा तिकीट मिळवून देणार नाही त्याला माझं चॅलेंज आहे एक रुपयाला दहा रुपयाचा भाव देतो लाखाचे पैसे जर पैसे एक लाख रुपये दे तुझी परिस्थिती नाही आम्हाला माहिती माड्यामधल्याची जागा ही भाजपचीच असणार आणि भाजपची उमेदवार ही रणजित सिंह नाईकने माडकर दादांनाच असणार याबद्दल कोणीही मनात शंका ठेवू नका आणि आज इथं उठल्यापासूनच आपापल्या गावामध्ये दादांचा प्रचार सुरू करा वाट बघू नका निवडणूक कधी लागणार आहे ह्याची दादांनी केलेल्या कामाची पुस्तिका आपल्या सर्वांकडे त्यातली माहिती जनतेपर्यंत द्या आणि आपल्याला ह्यावेळेस एक लाखाचं रीट फक्त ज्या माणसाने माणसाने पाणी आणलं ज्या माणसाने हाताला काम आणलं त्या माणसाला मत द्यायला गाणायला येणार माझ राजघटाचे वडा सुद्धा हवा तुम्ही मत देताना कोणी बघायला येणार नाही डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला लोकशाहीमध्ये दिलेला मताचा अधिकार हा गुप्त पद्धतीचा दिलेला आहे तुम्ही मत देताना अगो परमेश्वर यालाच माहिती असतं तुम्ही कोणाला